नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सुट्टी होती आणि सुट्टीच्या दिवशी मुलांना भाजी पोळी खायची नव्हती म्हणून मी नाश्ता बनवून घेतला. आणि भरपेट नाश्ता करण्यासाठी नुसतंच पोहे किंवा उपमा बनवला तर त्याच्याने पोटभर होत नाही, परत दुपारी भूक लागते. तर आज आम्ही मस्त रस्सा पोहे असा बेत केला आणि अगदी गाडीवर मिळतो तसाच चटपटा रस्सा पोहे तयार करून घेतला. सोबतीला खमंग देखील आहेत. अशी ही नाश्त्याची थाळी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. सगळ्यात आधी आपल्याला रस्सा बनवून घ्यायचा आहे. अगदी जास्त मसाल्यांची कुठलीच तयारी न करता साधा सोपा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी फक्त एक बटाटा आधी उकडून घेणार आहे, कारण ह्या रस्स्यामध्ये आपल्याला बटाट्याचा वापर करायचा आहे. म्हणून मी एक बटाटा उकडून घेतला, दोन शिट्ट्या घेऊन घेतल्या. आणि आता हे कांदे टमाटे जे आहेत ते कांदे टमाटे आपल्याला असे जाळफोडी करायच्या आणि मिक्सरमध्ये आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हा रस्सा आपल्याला आंबट आणि असं चटपटा बनवायचा आहे, त्याच्यासाठी मी जास्त टमाट्यांचा वापर केलेला आहे. आपल्याला किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार आपण टमाटे कांदे घ्यायचे. ही कांदा टमाट्याची पेस्ट करतानाच आपल्याला अद्रक लसूण देखील वाटायचं आहे. मी आज अद्रक लसूणची पेस्ट वापरणार आहे म्हणून फक्त कांदे आणि टमाट्याची पेस्ट तयार करून घेतली. आता लगेच सार बनवायला घेऊ. तर त्याच्यासाठी मी इथे पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये थोडं जास्त प्रमाणात तेल टाकायचं म्हणजे रस्स्याला चांगली तरी येते. तेल गरम झाल्यावर त्याच्यात जिरं मोहरीची फोडणी करायची आणि आपण वाटून घेतलेलं वाटण लगेच टाकायचं. वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. एकसारखं परतून झालं की त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि परत तेल सुटेपर्यंत पाच मिनिट परतून घ्यायचं. आता ही कांदा टमाट्याची पेस्ट पाच मिनिट तेलामध्ये चांगली शिजलेली आहे. आता तिच्यात आपण काही मसाले टाकून घेऊ. तर मी इथे एक चमचा हळद टाकली, एक चमचा धना पावडर टाकली आणि चटणी पावडर ही तिखटवाली आहे म्हणून मी एकच चमचा वापरलेली आहे. आणि रसाला कलर येण्यासाठी एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे, तसेच एक चमचा गरम मसाला. तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार हे चटणी मसाले तुम्ही वापर करू शकता. आता सर्व मसाले एकसारखे मिक्स करायचे आणि मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत दोन मिनिट परतून घ्यायचा. आता मगाशी आपण जो बटाटा उकडून घेतला त्याची साल काढून घेतली आणि या मसाल्यामध्ये आपल्याला असाच हाताने चुरायचा आहे. पूर्ण बटाटा हाताने असा चुरून घ्यायचा आणि चमच्याने मसाल्यामध्ये बटाटा मिक्स करायचा. एकसारखं असं परतायचं म्हणजे त्याचा बटाट्याचा एकसारखा गोळा तयार होईल आणि मस्त अशी पेस्ट तयार होईल. असा उकडलेला बटाट्याचा रश्यामध्ये वापर केला तर रश्याला खूप छान चव येते आणि रस्सा हा दाटसर देखील होतो आणि नाश्त्यासोबत वेगळ्या चवीचा रस्सा आपल्याला तयार करता येतो. आता ही एकसारखी पेस्ट तयार झाल्यावर त्याच्यात आपण पाणी टाकायचं आहे. आपल्याला किती सार बनवायचा त्या अंदाजाने पाणी टाकायचं आणि रस्सा तयार करून घ्यायचा.
आता त्याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आणि रस्स्याला मस्त एक अशी कडकडीत उकळी घ्यायची. सकाळी नाश्त्याची घाई असली तरी देखील आपण असा दहा ते पंधरा मिनिटात झटपट असा रस्सा तयार करू शकतो. जास्त खोबरं कांद्याचं वाटण न तयार करता अशा पद्धतीने रस्सा तयार होतो. आता पोह्यांबरोबर खाण्यासाठी रस्सा हा तयार आहे. आता रस्सा बाजूला ठेवू आणि आपण पोहे देखील बनवून घेऊ. पोहे तर सगळ्यांनाच बनवता येतं. पोहे बनवायची पद्धत बहुतेक सगळीकडे सारखीच असते आणि आज रस्स्यासोबत पोहे खायचं आहे म्हणून अगदी साधं सिंपल पोहे बनवणार आहोत. आता पोहे बनवण्याच्या आधी आपल्याला पोहे हे भिजून ठेवावं लागतं. ती पद्धत फक्त सगळ्यांची वेगळी वेगळी असते. तर कोणी पोहे हे फक्त पाणी शिंपडून असं ओलं करून घेतात, तर कोणी असं डायरेक्ट धुवून घेतं. माझी तर अशीच पद्धत आहे. मी चाळणीमध्ये पोहे घेते आणि डायरेक्ट नळावर असं धुवून घेते. असं केल्याने काय होतं, पोहे चांगले धुतले जातं आणि चाळणीमधून सगळं पाणी निघतं आणि असं हे पोहे दोन ते तीन तास देखील कडक न होता अगदी मऊ राहतं. आता हे पोहे पाच मिनिट बाजूला ठेवलं आणि सारख्याच पद्धतीने तेलामध्ये आधी मिरची, शेंगदाणे, कांदे, कढीपत्ता, थोडीशी हळद असं टाकायचं आणि पोहे परतून घ्यायचं. चवीसाठी मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून एक वाफ घ्यायची. म्हणजे आता आपलं पोहे देखील तयार आहे. तर नाश्त्यासोबत पोहे झालं, रस्सा झाला आणि आमच्या आजीबाईंची फरमाईश होती म्हणून मी इथे खमंग ढोकळे देखील बनवून घेतले. आमच्या आजी म्हणजे माझ्या सासूबाई. माझ्या सासूबाईंना हे खमंग खूप आवडतात, तर मी हे नेहमी बनवत राहते. म्हणून मी तांदळाचं एकदाच पीठ तयार करून ठेवते किंवा बेसनचे खमंग देखील बनवत राहते. तर ही रेसिपी मी आधी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा किंवा टायटलमध्ये त्रिकोणावर लिंक देते, त्याच्यावर तुम्ही बघू शकता. आता इथे खमंग ढोकळा माझा तयार झालेला आहे आणि मी कडकडीत अशी फोडणी देखील तयार करून घेतलेली आहे. तर खमंग ढोकळे, पोहे आणि रस्सा असा नाश्त्याचा पूर्ण माझा मेनू आज तयार झालेला आहे. तर असा सुट्टीच्या दिवशी तुम्ही देखील मस्त पोहे, रस्सा असा नाश्ता तयार करा आणि जास्तीत जास्त माझ्या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर जरूर करा आणि बाजूला जी बेल आहे ते बटन देखील दाबा, म्हणजे माझ्या रेसिपी व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. सर्व रेसिपी ह्या मी घरातल्या साहित्यापासून जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करते. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.